ओके, नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, पालक मित्रांनो, शिक्षक मित्रांनो, बऱ्याच दिवसानंतर तुमच्या भेटीला आलेलो आहे. या ठिकाणी आपण काही शाब्दिक खेळ मुलांना सुचवूया, नवीन नवीन शब्द बनवण्यासाठी त्यांना प्रोत्साहन देऊया आणि मग या ठिकाणी काही शब्द ते बनवतील. तर मित्रांनो, थोडंसं जवळ या, या थोडंसं जवळ, पुढे या थोडंसं. या ठिकाणी आपण एक छोटासा खेळ या ठिकाणी आपण अरेंज केलेला आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, या सर्कलमध्ये आपण सु लिहिलेला आहे, सला ऱ्हस्वउकार सु. याच्या पुढे आपण काही शब्द असे दिलेले आहे आणि या शब्दांना जोडून म्हणजे सु लावून, हा जो सु आहे या ठिकाणी लावला आणि त्याच्या पुढे पारी असं लिहिलं तर पहिला शब्द तयार झाला सुपारी. पहिला शब्द तयार झाला सु आणि पारी, सुपारी. मग दुसरा शब्द तयार होईल, सु लावायचा आहे तुम्ही आणि त्याला तळी, सुतळी या ठिकाणी तयार होईल सुतळी. पुढचा शब्द तुम्ही करा सुकन्या, सुकन्या. मग सुरभी, सुरभी. त्याच्यानंतर सुविचार, सुविचार. त्याच्यानंतर सुगंध. प्राथमिक खेळ आहे, आवडीने करतील, शब्द तयार होतील. दुसरा खेळ या ठिकाणी आपण दिलाय, त्याच प्रकारचा आहे, परंतु याच्या सुरुवातीला न अक्षर लावता शेवटी आपण एक या ठिकाणी सर्कल केलेला आहे, याच्यामध्ये री लिहिलेला आहे. आता काय करायचं विद्यार्थ्यांनी, या ठिकाणी बघा काय करायचंय, शिका, या शिकाच्या शेवटी री लावायचं आहे. शिकाच्या शेवटी री लावलं आणि पहिला शब्द तयार झाला शिका आणि त्याला हा री लावला शिकारी. त्या प्रकारे दुसरा शब्द या ठिकाणी बघा भाक आणि त्याला री लावायचं आहे, भाक री. मग तिसरा शब्द तुम्ही तयार करू शकता नोक री, नोकरी. चाक री, चाकरी. टोक री, टोकरी. आणि या ठिकाणी शेवटचा शब्द परत बघा सुपा आणि री आहे, ते लिहावा त्याला सुपा री. या प्रकारे छोटासा खेळ आहे. शेवटचा खेळ या ठिकाणी आपण परत एक अरेंज केलेला आहे, लक्ष द्या इकडं. आता या ठिकाणी सुद्धा काय केलंय, सुरुवातीला चव लिहिलेला आहे आपण आणि चवला जोडून काही शब्द बनवायचे आहे. सुरुवातीला चव घ्यायचे आणि त्याच्या पुढे आपला शब्द टाकून शब्द पूर्ण करायचा आहे. चौ कट, चव लिहायचं आणि त्याच्या पुढे कट लिहायचं, शब्द तयार होईल चौकट. या प्रकारे काही खूप सारे शब्द तुमच्या समोर आहेत, ते 6 शब्द आहेत या ठिकाणी, आणखीन होतात तयार, पण आपण 6 घेतले. चौ रस, चौरस, चौकोन, चौकोन, चौकार, चौकार, चौपाटी, चौपाटी, चौकशी, चौकशी. या प्रकारचे काही शब्द आहेत, ते तुम्ही नक्की तयार करा आणि मग अशा प्रकारचे आणखी खेळ तयार करून मुलांच्या समोर ठेवा, मुलं नक्की करतील. आजच्यासाठी एवढंच. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.